नमस्कार माझ्या मित्रांना, माझ्या भावा बहिणींना. तर अ, माझं नाव सचिन आणि Sololife zero sevenमध्ये मी तुमचे हार्दिक स्वागत करतो. तर आजचा जो व्लॉग आहे तो ॲक्च्युली मी गोप्रोनी शूट करतो आहे आणि त्याचा व्हिडिओ वगैरे एडिट करायला आणि त्याचं व्हॉइस ओव्हर करायला मी घरूनच आता हे सगळं बनवतो आहे आणि त्याच्यानंतर मग ही पोस्ट केलो आहे. तर मी राहतो पंजिममध्ये, तसा आहे मूळचा मी लातूर जिल्ह्यातला उदगीरचा, पण आता इथे गेल्या वीस वर्षापासून गोव्यामध्ये राहतो. आणि अ, गेल्या वीस वर्षापासून म्हणजे खूप लाईफ खूप चांगली आहे, आनंदी लाईफ आहे इथे. आणि अ, गेल्या चार पाच वर्षापासून जे आहे जे ब्लॉगिंगमध्ये मी जास्त म्हणजे इंटरेस्ट घेतला आणि त्याच्यामध्येच मी पैसे कमवतो आहे. तर इंस्टाग्राम आणि यूट्यूब, फेसबुक पैसे खूप कमी येतात, पण तरीही म्हणजे मी खूप खुश आहे, कारण ट्रॅव्हल वगैरे करायला मिळतं. तर अ, पणजीवरून मी आज चाललो आहे नेरूळला. नेरूळ म्हणून एक खूप सुंदर आणि छोटंसं एक गाव आहे कलंगूट आणि पणजीच्या मध्ये, म्हणजे जवळपास पणजीवरून एक अ, सात ते आठ किलोमीटर दूर असेल. तर अ, पणजीवरून रोडनीही जाता येतं आणि फेरीबोटनेही जाता येतं. तर फेरीबोटचं असं आहे की जर तुम्ही फेरीबोटने जात असाल तर तुमची बाईक असेल तर बाईक, किंवा तुम्ही जर अ, असं म्हणजे जर चालत वगैरे जाणार असाल पलीकडे किंवा तुमची गाडी नसली तर मग ते तुम्हाला फ्री असतं, त्याचे पैसे वगैरे काही घेत नाही. कारण सगळं जे काही ते फेरीचं, डिझेलचं, त्या तिथे काम करणाऱ्या लोकांचं जे काही अ, त्याची खर्च असतो तो गव्हर्मेंट क पूर्ण देते, म्हणजे गव्हर्मेंट करते, त्यामुळे कुठलेही चार्जेस घेत नाहीत. पण तुमची कार वगैरे असेल तर मग कारला दहा ते वीस रुपये ते चार्ज करतात. आणि फेरीबोटमुळं काय होतं की अ, गोव्यामध्ये अशा भरपूर ठिकाणं आहेत गोव्यामध्ये जिथे फेरीबोट चालते. आणि फेरीबोट चाल चालवण्याचं कारण एक असं आहे की अ, भरपूर ठिकाणी ब्रिज बनवले नाहीत किंवा तिथल्या लोकांची इच्छा नाही तिथं ब्रिज बनावेत, मग त्यामुळे मग फेरीबोट हा एकमेव आणि चांगला पर्याय आहे. आणि वर्षानुवर्ष म्हणजे पोर्तुगीज काळापासून फेरीबोट जे आहे ते गोव्यामध्ये अगदी व्यवस्थित चालू आहेत. तर हे आहे कंपाल. कंपाल जो एरिया आहे तो सर्वात पॉश एरिया म्हणता येईल गोव्याचा. इथले एक एक बंगले पंधरा पंधरा वीस वीस करोड रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त महाग प्राईजमध्ये आहेत. पण विशेष म्हणजे इथे कोणी विकत नाही, तो भाग वेगळा, रेंटनी देतात पण विकत कोणी नाही. आणि इकडे तुम्ही बघताय तर अ, गोव्यातला गणेश चतुर्थी हा सर्वात मोठा सण असतो हिंदू लोकांसाठी. दिवाळी खूप कमी प्रमाणात साजरी केली जाते, पण गणेश चतुर्थी खूप मोठ्या प्रमाणामध्ये. पण हां, दिवाळीच्या आधी नरक चतुर्दशी जी असते त्याला नरकासूर म्हणतात, मग ते इथे खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट होतं आणि बघण्यासारखं असतं. कधी आलात तर नक्की तुम्ही न न- नरक नरकासूर अ, हे एक खूप मोठा असा नरकासूर राक्षसाचा पुतळा करतात आणि अ, त्याला जाळतात वगैरे, आणि ते खूप कलात्मक आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते बनवतात. तर तुम्हाला ते बघायला, तुम्ही जर बघितला तर तुम्हालाही खूप आवडेल. तर कधी आलात तर नक्की या दिवाळीच्या आधी.
तर हे सगळे जे आहेत ते फेरी लागलेले आहेत गणपतीचे, बऱ्याच म्हणजे फर्निचर, दुसरे कपडे, परत गणपतीला लागणारे रिलेटेड काही वस्तू. कारण इथं गोव्यामध्ये गणेश चतुर्थी म्हणजे एक, एक प्रकारे दिवाळीच असते. सात आठ दिवस जे प्रॉपर जे गोव्यातली लोकं आहेत ती अगदी भक्तिभावानी आणि आनंदाने आपल्या घरी गणेश उत्सव साजरा करतात. काही लोकांचा दीड दिवसाचा, दोन दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा अशा पद्धतीनं गणेश फेस्टिवल इथे सेलिब्रेट होतं. आणि गोव्यातल्या गणेश चतुर्थीचं आणि गणपतीचं मला एक खूप चांगले एक खूप चांगली गोष्ट वाटते, ते म्हणजे इथे कसलाही गाजावाजा नसतो. फालतू गाण्यावरती लोकं गणपतीसमोर नाचत नाहीत किंवा दारू पिऊन धिंगाणा घालत नाही. जसं महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेश ठिकाणी हे सगळं अगदी सर्रास बघायला मिळतं, ते गोव्यामध्ये तुम्हाला कुठेही दिसत नाही. अगदी पारंपरिक भाजन भजन असतं, पारंपरिक सगळा म्हणजे त्यांचा ड्रेस, त्यांचं पेहनावा आणि सगळं म्हणजे अगदी पारंपरिक असतं आणि ते अगदी बघण्यासारखं असतं. कधी जरी आलात गणेश चतुर्थीच्या वेळेस तर तुम्ही नक्की तुम्ही बघा, म्हणजे तुम्हालाही खरंच खूप आश्चर्य वाटेल की ह्या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा गोव्यामध्ये इतक्या पारंपरिक पद्धतीने गणेश चतुर्थी साजरी करतात. तर बोलता बोलता बघा मी आता आलो आहे फेरीबोटला. तर तुम्ही बघता इकडे पंजिम आहे, समोर बेतीम आहे आणि ही ओ लकीली म्हणजे आम्हाला फेरीबोट लागली. ॲक्च्युली काय पंधरा मिनिटाला वीस मिनिटाला एकदा फेरीबोट जी आहे ती भेटते आणि ही पूर्णपणे फ्री आहे. आता आतमध्ये जेवढी लोकं आहेत ती लोकं किंवा त्यांची बाईक किंवा माझीसुद्धा स्कूटर हे सगळं फ्रीमध्ये तुम्हाला ती इथून पलीकडे पोहोचवतात. आणि नसेल तर मग तुम्हाला जवळपास तीन चार किलोमीटरचा ब्रिजवरून वळसा घालून जावा लागतो. पण कधी कधी आम्ही फे फेरीने पण जातो. फेरीने जाण्याचं एक कारण असं आहे की पटकन तुम्ही रिव्हर क्रॉस करून पलीकडे जाता. आणि दुसरं म्हणजे ब्रिजवरती कधी ट्रॅफिक वगैरे असेल तर मग हा सगळ्यात चांगला आणि सोपा शॉर्टकट आहे. तर फेरीबोट चालू झाली आहे, आता फेरीबोटने आता मी चाललो आहे. तर तुम्हाला मी हे सांगत होतो की आता जे सगळे हे हे जी नदी जी आहे ती मांडवी नदी आहे आणि मांडवी नदी पुढे पंजिममध्येच अरेबियन समुद्राला ती मिळालेली आहे तिथे. आणि अरेबियन समुद्र आणि मांडवी नदी हे दोन्हीचा संगम जो आहे तो पंजिममध्ये मिरामार बीचला होतो. तर मिरामार बीच जे आहे तिथे बरेच अजूनही भरपूर टुरिस्ट येतात, पण तिथे बीचवरती कुठे ते रेस्टॉरंट किंवा शॅक्स वगैरे असं काही नाही. त्यामुळे तो बीच जो आहे तो खूप स्वच्छ, सुंदर आणि अगदी प्रशस्त आणि खूप मोठा तो बीच आहे. म्हणजे मिरामार आणि थोडंसं तसंच त्या बीचवरून पुढे चालत गेला तर मग करंजाले बीच लागतं. ॲक्च्युली ती लाईन एकच आहे, फक्त नाव वेगवेगळे आहेत. आणि त्याच्यात थोडे पुढे गेलात तर राजभवन आणि मग थोडं आणखीन पुढे गेलात तर डोनापावला. हां, पण असं आहे की राजभवन आणि डोनापावलाला तुम्हाला बीचवरून चालत जाता येत नाही, त्यासाठी तुम्हाला करंजालीम बीचच्या थोडंसं पुढून गेल्यानंतर मग तुम्ही तुम्हाला तुमच्या स्कूटरनी किंवा गाडीनेच तुम्हाला डोनापावला जेटीपर्यंत जावं लागतं. आणि हे समोर जे दिसतंय तर समोर आहे बेती, जिथे ही फेरीबोट जाते आणि तिथून मग पुढे वेर्रेम, नेरूल आणि मग परत मग कांदोलीम आणि कलंगूट बागा आणि अंजुना वागातोर वगैरे हे सर्व लागतं. आणि हे सर्व जे आहे ते एकाच रोडवरती आहेत, पण मध्ये अजून एक शॉर्टकट दुसरा पण रोड आहे. आता काय मी गोव्यामध्ये राहत असल्यामुळे मला म्हणजे जवळपास सर्वच रोड आणि स सगळीकडची म्हणजे माहिती चांगल्या प्रकारे आहे. आणि इथले म्हणजे ओरिजिनल खानपान किंवा गोवन पद्धतीनं बनवलेलं जेवण ह्या सगळ्या गोष्टी मी आता असं आहे की जर समजा एखाद्या नॉन गोवन म्हणजे जर गोव्याच्या बाहेरच्या व्यक्तीने जर ते जेवण बनवलं गोव्यातलं, तर मी एका ते घास जरी तोंडामध्ये घेतला तरी लगेच समजतं की हे जे जेवण बनवलेलं आहे हे गोव्यातल्या माणसांनी किंवा गोव्यातल्या शेफनी नाही बनवलं, तर बाहेरच्या राज्यातल्या व्यक्तींनी बनवलेलं आहे. आणि गोव्यामध्ये असे भरपूर रेस्टॉरंट, भरपूर ठिकाणं आहेत जिथे अशा प्रकारे काही लोक बाहेरची लोकं येतात आणि ती रेस्टॉरंट चालू करतात आणि गोवन फूड बनवतात आणि ते टुरिस्ट लोकांना देतात. पण त्या गोवन फूडमध्ये अजिबात तशी चव नसते जशी ओरिजिनल गोवन लोकं जे बनवतात तशी. जसं एक्झाम्पल, आता आपण महाराष्ट्रीयन आहोत तर महाराष्ट्रीयन लोकांच्या ज्वारीच्या भाकरी असू दे किंवा पिठलं असू दे किंवा मग ठेचा असू दे किंवा पुरणपोळी असू दे, तर हे जे आहेत आपले पारंपरिक आहेत आणि त्याला जी चव आहे ती फक्त मराठी माणसाच्या हातानेच येऊ शकते. बाहेर तुम्ही कितीही कितीही शिकू द्या, काहीही करू द्या, तशी चव तुम्ही बाहेरची लोकं नाही आणू शकत. अगदी तसंच गोव्यामध्ये पण होतं, कारण गोव्यातल्या लोकांच्या हाताला जी चव आहे, खास करून व्हेज असेल असेल किंवा फिशमध्ये, सी फूडमध्ये तर त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. ज्या पद्धतीनं गोव्यातले हिंदू आणि ख्रिश्चन लोकं जे बनवतात गोवन फूड, तर ते मला वाटत नाही की कोणी दुसरे लोकं बनत बनवत असतील. आणि गोव्यामध्ये असं आहे की गोव्यामध्ये जेवणामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी असतं आणि जर काही स्वीट वगैरे बनवत असतील तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाणही फार कमी असतं. त्यामुळे ते खायलाही खूप चांगली लागतात आणि रुचकर असतात. मीठ खूप कमी खातात गोव्यातली लोकं, म्हणजे कुठलंही जेवण असेल तर मिठाचं प्रमाण खूप कमी असतं. आपल्याकडे कसं मसाला खूप जास्त असतो किंवा तेलाचं प्रमाण पण बऱ्यापैकी जास्त असतं, खास केलं तर खास करून नॉनव्हेज खाण्यामध्ये. पण ते गोव्यामध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाही. गोव्यामध्ये म्हणजे कुठलंही चिकन असेल, मटन असेल, तेलाचं प्रमाण अगदी कमी ठेवतात ते. तर मग त्यामुळे कसं जेवण जे आहे सुरुवातीला कोणी नवीन जर महाराष्ट्रीयन किंवा अजून दुसऱ्या कुठल्या राज्यातला व्यक्ती जर इथे खायला लागला तर त्याला फारसं ते आवडत नाही. पण एकदा जर का ते आवडायला लागलं की मग दुसरं कुठलं जेवण त्याला जात नाही. माझंही तसंच आहे. आता मी कसं, मी जवळपास शंभर टक्के जे आहे ते गोवन फूडचा मी क्रेझी आहे. तर कुठेही असेल तर मी गोवन फूड खातो, घरीसुद्धा मी बनवतो आणि सगळ्या व्हरायटी मला बनवायला येतात, कारण मी शिकलो आहे इथे. पण असं आहे की गोवन चव येत नाही, पण कमीत कमी मला त्या त्या त्यांच्यासारखं थोडंसं मी प्रयत्न करतो बनवायचं, ते काही असू दे गोव्यातलं जेवण.
तर ही फेरी जी आहे ते जवळपास पाच ते दहा मिनटामध्ये इकडे येते. पण आता जरा पाण्याचा प्रवाह थोडा वाढलेला आहे, कारण काल खूप पाऊस पडला होता आणि परत भरती ओटीमध्ये पाणी खालीवरी होतं. कधी कधी थोडंसं म्हणजे मध्ये थोडे लाटा असतात छोट्या छोट्या नदीमध्ये, मग त्यामुळं काय होतं की हे असं बोटीचं आहे, हळू कधी कधी जातात. मग काय आता स्कूटर काढली बाहेर, आता मी निघालो आहे आणि आता इथून जाईन मग नेरूळला, जसं तुम्हाला सांगितलं होतं तसं. हां, तर मी तुम्हाला कसिनोबद्दल सांगत होतो. तर जर समजा तुम्ही गोव्याला आलाय आणि जर तुमचा कसिनोमध्ये यायचा प्लॅन वगैरे आहे तर एकतर कसिनोमध्ये येऊच नका. कारण काय आहे, कसिनोमध्ये आत्तापर्यंत असं कधीही घडलेलं नाही की कोणीतरी आलंय आणि प चार पाच लाख रुपये जिंकून तो गेलाय, असं कधीही होत नाही. कारण कसिनो एक असं असतं ते तुमचं माइंड पूर्णपणे म्हणजे ते हिप्नोटाईज करतं. म्हणजे जसं एक्झाम्पल, आता तुम्ही समजा दहा हजार रुपये घेऊन कसिनोमध्ये गेलाय तर कदाचित दहा हजाराचे तुमचे वीस हजार रुपये होतात, म्हणजे जवळपास खूप लोकांचे वीस हजार रुपये किंवा डबल पैसे होतात. आणि जेव्हा डबल पैसे झाले की मग त्यांच्या मनामध्ये मग ते लालची भावना सुरू होते. मग त्यांना असं वाटतं की दहा हजार रुपये जर मी जिंकलोय तर मग अजून जिंकेन. मग कदाचित त्याच्यामध्ये पण ते सक्सेस होतात आणि नंतर मग सगळे पैसे गमावून बसतात. आणि हे जवळपास जर असं जर क आकड्याने सांगायचं झालं तर एक हजार लोकातल्या नऊ जवळपास नऊशे नव्याण्णव लोकांसोबत असं होतं. एखादा असतो जो थोडा अक ते अक्कल लावतो आणि मग पैसे जिंकून तो बरोबर तिथून आपला काढता पाय घेतो. पण बरीच लोकं ह्याच्यामध्ये फसतात आणि मग आपले स्वतःचे पैसे हारतात. आणि मग काही लोकं तर ह्याच्यामध्ये कर्जबाजारी झालेली आहेत, तेही मी बघितलेलो आहे. कारण जेव्हाही मी कसिनोच्या बाहेरून जेव्हा जातो, म्हणजे जिथून कसिनोला एंट्री असते तिथं बरेच लोक अपसेट झालेले थांबलेले असतात, काही लोक रडत असतात, काही लोक आतमध्ये फ्री दारू असते, फ्री फूड असतं, मग भरपूर दारू पिऊन जेव्हा ते पैसे हारून बाहेर येतात तेव्हा अगदी जोरजोरात छाती पिटू पिटू म्हणजे ते रडलेले ते पण बघितलेलं आहे मी. पण आता त्याला काही पर्याय नाही, कारण कसिनोमध्ये असं नाही आहे की बाबा तुम्ही हारलाय, सगळी तुमची वाट लागली आहे किंवा तुम्ही कर्जबाजारी झालाय तर आम्ही तुम्हाला पैसे परत देऊ, असं कधीही होत नाही आणि कुठेही होत नाही ॲक्च्युली ते. तर माझी अशी मनापासून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही गोव्याला येताय, जस्ट एन्जॉय करा, फ्री आपलं सॉरी नेचर बघा, मजा करा, मंदिरं बघा, चर्च बघा, खूप असे एन्जॉय करा, पण कसिनोमध्ये जायचं टाळा. आणि जाणार असाल आपले A T M card, PhonePe, Google Pay असेल फोनमध्ये, ते सगळे फोन बिन सगळे हॉटेलमध्ये ठेवा आणि फक्त आणि फक्त आपले एक दोन तीन हजार रुपये कॅरी करा. तुमची एंट्री फीस दोन हजार ते अडीच हजार रुपये असते, त्याच्यामध्ये अनलिमिटेड जेवण आणि अनलिमिटेड फूड असतं. मग तेवढंच फक्त तिथे खा, मजा करा, लाईव्ह शो बघा, बेली डान्सिंग, दुसरे बरेच डान्स वगैरे असतात मुलींचे, ते सगळं बघा, एन्जॉय करा. तुम्हाला पाचशे रुपये का हजार रुपयाचे ते कॉईन्स मिळतात, तेवढ्यामध्ये खेळा, जिंकलात तर जिंकलात, हारलात तर हारलात, रिटर्न परत या आणि परत नेक्स्ट टाईमला जाण्याचा विचार करू नका. कारण कसिनोमध्ये जायचं म्हणजे ते एक प्रकारे असं आहे की जसं बायांचा नाद काही लोकांना असतो, त्याच्यापेक्षा डबल कसिनोचा नाद लोकांना लागलेला असतो. आणि ह्यासाठी किती लोक किती क्रेझी आहेत हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितले. ते एक्सप्लेन करेन मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता हा जो रोड आहे हा ॲक्च्युली पंजिमवरनं कलंगूटला जाण्यासाठी एक वेगळा रोड आहे. म्हणजे मेन रोड जो आहे तो परवरीवरून जातो आणि मोस्टली टुरिस्ट वगैरे मुंबई, पुणे वगैरे तिकडून जेव्हा येतात तेव्हा त्या रोडचा उपयोग करतात. आणि हे जे रोड आहे हा छोटा रोड आहे, पण व्यवस्थित आणि चांगला आणि म्हणजे लवकर हे ह्या रोडनी पण आम्ही लवकरच जातो. बाजूला मांडवी रिव्हर लागते आणि सरळ तुम्ही जाता. मग आता हे आता हे सध्या जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर हे हा जो एरिया आहे हा वेर्रेम आहे. वेर्रेमला दोन फाटे फुटतात, मग एक जातो कांदोलीमला, एक जातो पिलार्नेला, पिलार्नेवरून मग ते जातं पुढे पुढे कांदोलीमला, सॉरी कलंगूटला जातो. आणि का इकडे जाणारा जो रस्ता आहे दुसरा जो फाटा फुटतो तो कांदोलीम म्हणजे नेरूळ, कांदोलीम आणि कांदोलीमच्या नंतर मग कलंगूट असं. तर मग ते काय म्हणतात तरी अशा पद्धतीनं हे रोडही म्हणजे स आता सध्या कसं आहे, पावसाळा चालू आहे, हा ऑगस्टचा महिना आहे आणि गणपतीचा उत्सव सध्या चालू असल्यामुळे तुम्हाला रस्त्यावरती गर्दी फार कमी दिसते. पण नाहीतर हे रस्ते जे आहेत ते ऑलवेज पॅक झालेले असतात, कारण टुरिस्ट जे आहेत ते ह्या रोडने पण भरपूर त्या ह्या रोडचा वापर करतात. आणि हा रोड जो आहे तो नॅरो रोड आहे, म्हणजे एखादी बस वगैरे आली म्हणजे मग ट्रॅफिक एकदम चांगलीच पूर्णपणे गाड्या सगळ्या जिकडे तिकडे थांबतात, कारण बऱ्याच ठिकाणी टर्न आहेत आणि रोडची साईज खूप छा छोटी आहे आणि इथे मोठा रोड करू शकत नाही, कारण भरपूर जुने आणि मोठमोठे घरं जशी तुम्हाला दिसत आहेत तशी घरं आहेत आणि बिल्डिंग वगैरे आहेत, पोर्तुगीज हाऊसेस आहेत, ते सगळं तोडून मोठा रोड नाही बनवू शकत आणि ते बनवायलाच नाही पाहिजे, कारण इथे जेवढं सुंदरता आहे छोट्या रोडमध्ये, ते गोव्याची सुंदरता जी आहे ती मोस्टली छोट्या रोडमुळे जास्त आहे. त्याच्यामुळे त्याला सगळं तोडून फोडून मोठा रोड करण्यामध्ये मला तर काही अर्थ वाटत नाही. तर हे बघा, सरळ जे आहे रोड हे कलंगूटला जातो व्हाया पिलार्ने इंडस्ट्री, आणि हा जो रोड आहे हा जातो नेरूळ, कांदोलीम आणि कलंगूट. दोन्ही रोडनी सारखंच पडतं, पण इकडनं कसं तुम्हाला मग इकडे सिंकेरीमला जाऊ शकता. सिंकेरीमचा जो हे आहे कांदोलीमवरून जो बीच आहे, पुढे मग फोर्ट आगोडा आहे आणि एका साईडला मग पुढे कांदोलीमच्या पुढे मग कलंगूट आहे आणि ते मग अंजुना वागातोर वगैरे मग तिकडे जाऊ शकता तुम्ही. तर प्लॅन जर करत असाल तर नक्की या. आता सध्या पावसाळ्यामध्ये ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये पण येऊ येऊ शकताय. फक्त शॅक्स, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला स्कुबा डायव्हिंग आणि हे मिळणार नाही, पॅराशूट मिळणार नाही, पॅरासेलिंग, बाकी सगळं तुम्ही करू शकता ओल्ड गोवाच्या मांडवी रिव्हरमध्ये. समुद्रामध्ये काही होत नाही, एक ऑक्टोबरच्या नंतर सर्व चालू होतं. आणि आलात तर बसस्टँडवरती कुणीही जर सोम्या गोम्या भेटला तर अजिबात त्यां त्यांच्या ह्याच्याला फसू नका. ऑनलाईन बुक करा, एन्जॉय करा गोवा.